साहेब, तुम्ही त्याचं ऐकून काहीच नाही घेतलं.
बोलू नका जास्त.
मग त्याचं ऐकून घ्या ना.
मला कळतंय मी ऐकून घेतलं त्याचं. बोल रे भाऊ, काय बोला.
हा, बोल रे.
सर, हे मागण्यातले शेतकरी आहे
हो, हो.
आणि हे मागण्याची म्हणजे 90% सोयाबीनची अवस्था अशी आहे सर.
कळतंय काय? सगळ्या लोकांना तर दिसते ऐकतोय म्हणून मी.
90% सोयाबीनची अवस्था अशी आहे आणि पयाटी पयाटी सुद्धा सगळे कोमात गेले आहे. आणि
याची चौकशी आणि कोण कसे चुकीचे आकडे दिले कारवाई झाली पाहिजे.
झाडं डायरेक्ट आणले आहेत तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये. प्रामाणिक इच्छा आहे शेतकऱ्यांची, प्रामाणिक इच्छा आहे शेतकऱ्यांना कशी मदत होईल तुमच्याकडून हीच.
तालुक्यामध्ये कांचन गाव आहे. 25-24 तारखेपासून सतत पाऊस चालू आहे. त्या नेरमध्ये कमी आहे, तिथे जास्त आहे. तिथं पटवर्धन पूर्ण आला, तुम्ही पंचनामे करा, करण्याकरता या करतात. ते म्हणजे आम्हाला आदेश नाही म्हणते आणखी म्हणजे आदेश आदेश
तर पहा, आदेश नाही आहे म्हणते, आदेश नाही आहे म्हणते कर्मचारी, कर्मचारी आदेश नाही आहे म्हणते आणि तहसीलदार साहेब म्हणते चुकीचं आहे म्हणते. कर्मचाऱ्यांचं जे म्हणणं आहे की आदेश नाही, ते तहसीलदार साहेब म्हणते चुकीचं आहे. शेतकरी सर्व शेतकरी नेर तालुक्यातले खूप सारे शेतकरी डायरेक्ट तहसीलदार साहेबाच्या दालनात आलेले आहे सर्व शेतकरी. मिनिट.
3 तारखेपर्यंत जर प्रशासनानं कोणती कारवाई न केल्यास आपण इथं
जर प्रशासनानं याची दक्षता नाही घेतली तर आम्ही शेतकरी या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दिवाळी साजरी करू, शेतकऱ्यांचा सरळ म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत या ठिकाणी तहसील कार्यालयावर आज जे निवेदन देण्यासाठी सर्व नेर तालुक्यातले शेतकरी या ठिकाणी जरी प्रहार पक्षातर्फे किंवा काँग्रेसतर्फे जरी निवेदन दिले असेल पण सर्व शेतकरी या ठिकाणी आले, तुम्ही पाहू शकता. मग काही शेतकरी गेले सुद्धा निवेदन दिल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत नेर तालुका युवक काँग्रेस दिवाकर भाऊ इंगोले, आपण त्यांना काही विचारणार आहेत. तर दिवाकर भाऊ, तुमच्या युवक काँग्रेसचा सुद्धा या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी आग्रह होता. सर्वांनी कार्यकर्त्यांना तुम्ही बोलावलं होतं, तुमचे कार्यकर्ते सुद्धा आले. तरी पण आता सध्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा इकडे दौरा असताना तुमच्याकडून त्यांना काय एक महत्त्वाची अपेक्षा आहे?
नाही, देवेंद्रजी फडणवीस यांना मी काही सांगू शकत नाही, पण त्यांनी जे निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही सातबारा कोरा करू, त्यांच्या जर बुद्धीला जर विसर पडला असेल फक्त त्याचीच आठवण मी करून देतो की तुम्ही शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं ते तुम्ही शेतकऱ्याला दिलेलं आश्वासन पाळा आणि तुमच्या सरकारमध्ये तुम्ही निर्णय घ्या की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावं.
हे सर्वत्र हे सर्वत्र हे सर्वत्र राज्यातनी हेच म्हणणं आहे की तुम्ही आश्वासन दिलं होतं, तुम्ही कर्जमाफी द्या, पण खास करून यवतमाळ जिल्ह्यात ते येत आहेत आणि तुम्ही सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातल्या तुमची खास करून मागणी काय आहे?
आणि एक महत्त्वाचा मुद्दा, नाही, आमचा यवतमाळ जिल्हा हे आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्हा आहे. जर देवेंद्र फडणवीस यांना आणखी जर यवतमाळ जिल्ह्यातनी जर आत्महत्या हवे असेल आणि आत्महत्या केल्यानंतर जर त्यांना 1 लाख रुपये द्यायचे असेल तर त्यांनी सरसकट कर्जमाफी न करता आत्महत्याचा इथं पूर्व हवा.
घोषणा केली पाहिजे. या महाराष्ट्र यवतमाळ जिल्ह्यात येऊन जर आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात जर तुम्ही मदत करत नसाल, मग मदत तुम्ही करता कशाला? 21 लाख रुपयाचा भेट त्यांना झोपायला पाहिजे. कास्तकार इकडे रात्रंदिवस आपल्या शेतामध्ये मरमर करतो, त्याला सरपाचं, इचवाचं, लाईनचं कायचंच भेव नसते आणि त्याचं शेत इथं पूर्ण उद्ध्वस्त झाल्याच्या नंतर यांच्या मरणाची जर वाट पाहत असेल मुख्यमंत्री, तर त्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्टच नाही. जर महाराष्ट्रातल्या या यवतमाळ जिल्ह्यात जर शेतकरी कर्जमुक्ती करत नसेल तर देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी सरसर राजीनामा द्यावा आणि या शेतकऱ्याची या ठिकाणी राजीनामा देऊन माफी मागावी, एवढीच मी या ठिकाणी बोलतो.